नमस्कार, आज आपण आलेलो वीरमाता वीरपत्नी यांच्या शृंखलेमध्ये अ, वीरमाता आणि वीरपत्नी यांचा स यांचा संघर्ष जो आहे तो लोक लोकसंदेश न्यूजकडून आपण जाणून घेत आहोत. आज आपल्या सोबत आहेत वीरपत्नी श्रीमती विमलताई तानाजी शिंदे, राहणार आहेत अ, डफळापूर.
डफळापूर.
तर अ, विमलताई, आपलं लोकसंदेश न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे आणि वीरमाता वीरपत्नी हा पुरस्कार तुम्हाला यशस्विता बहुउद्देशीय संस्थेकडून तुम्हाला जाहीर झालेला आहे, त्याबद्दल खूप खूप अभिनंदन आहे तुमचं. आणि आम्हाला लोकसंदेशच्या सर्व प्रेक्षकांना जाणून घ्यायचं आहे की तुमचा हा संघर्षमय प्रवास कसा सुरू झाला आणि आमच्या माता भगिनींच्यासाठी तुम्ही सुद्धा एक मोठं उदाहरण होऊ शकता की मातांनी भलेही आपल्यासोबत आपल्या पतीचा पतीचं सहकार्य नसलं तरीसुद्धा आपल्या मुलांचं संगोपन कसं करायचं आहे, हे एक छोटे छोटा एक तुमचा संघर्ष आम्हाला ऐकून घ्यायचा आहे. लग्न कोणत्या साली झालं होतं?
तेवीस पाच एकोणीसशे त्र्याण्णव साली झाले.
त्र्याण्णव साली झालं.
हो.
त्यानंतर अ, सासरी तुमचं म्हणजे छान होतं, म्हणजे वागणूक म्हणा किंवा आपल्या म्हणजे तानाजी अ, साहेबांची तुम्हाला कशी साथ लाभली तेव्हा?
आम्ही अ, थोडे दिवसच गावी होतो, त्याच्यानंतर सोबतच राहिलो होतो.
बर,
सोबत होतो. त्याच्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर त्यांनी आम्हाला पटवूनच घेतलं नाही घरात घर.
म्हणजे कारण काय होतं याचं?
कारण म्हणजे उगीच काहीतरी, म्हणजे आता ग- पहिली लोक कसे हे करत होते सुनाना.
अच्छा, म्हणजे दुसरं इतर काही कारण नव्हतं. तर मला असं वाटलं काय लव्ह मॅरेज वगैरे होतं की काय, असं काही नाहीये, अरेंज मॅरेज होतं, पण जरा सासरी त्रास झाला.
हां. नाही नाही, असं काही नाही. हो. हां, चा त्रास होताच.
आणि अ, तानाजी साहेबांना वीरगती प्राप्त कधी झाली आणि कशामुळे?
अं, बावीस आठ बावीस आठ दोन हजार तीनला झाले.
दोन हजार तीन साली, म्हणजे किमान एक अ, वीस एक वर्षाचा तुमचा सहवास राहिला असेल.
हो, नाही, दहा वर्षाचा.
दहा वर्ष, सॉरी, दहा वर्षाचा सहवास राहिला. मग अ, एकत्र तुम्ही होतात जास्त करून सोबत, म्हणजे त्यांची साथ तरी तुम्हाला खूप अ, चांगल्या रीते तुम्हाला मिळाली मिळालेली आहे.
दहा वर्षाचा. हां, सोबत होतो. भेटली हो.
सासरकडच्यांचा तुम्हाला काहीच सपोर्ट नव्हता.
काहीच नाही.
अपत्य मुलं?
दोन मुलं आहेत.
दोन मुलं आहेत. काय करतायत?
एक एक आर्मीमध्येच आहे, सिग्नलमध्ये पप्पांच्या ठिकाणी पोस्टला.
पप्पांच्या पोस्टलाच लागले. बर
चांगलं स्पेशल ऑपरेटर आहे तो.
बर.
आणि लहान मुलगा आहे तो आता स्वतःची कंपनी घातली त्यांनी, कुपवाड एम I D C
वा, सांगलीमध्ये.
सांगलीमध्ये.
क्या बात आहे.
आणि दोन्ही मुलांची लग्न झालं, एक नातू आहे.
अरे वा, खूप छान. अ, विमलताई, अ, एक महत्त्वाची गोष्ट विचारायची की आता शासनाकडून तर पेन्शन मिळते, सरकारकडून आपल्याला पेन्शन मिळते, सॉरी, तर अ, त्या पेन्शनचा लाभ तुम्हाला मिळाला का सासरकडच्यांनी अ, तो लाभ घेतला?
हो. हो. नाही नाही, तो मला मला भेटलाय आत्ता त्यांना, म्हणजे त्यातली दहा टक्के पेन्शन त्यांना दिली.
तुम्ही संगनमताने हे म्युच्युअल अंडरस्टँडिंग दिली आहे?
हा, ते काय सरकारने मला काय दबाव टाकला नाही, मी स्वतः त्यांना दिलं, कारण त्यांचा मुलगा होता शेवटी आई वडिलांच्यासाठी, म्हणून मी त्यांना दिलं.
अच्छा, तुम्ही स्वतः देताय. हं. स्वतः.
पण त्यांनी काही मा- आमचा विचार काही केला नाही ना.
बर.
तसं. मग इतर काही अ, श- म्हणजे शासनामार्फत योजना काही असेल त्याचे तुम्हाला काही लाभ किंवा त्या मिळवून घेण्याकरिता तुम्हाला सासरकडच्यांनी मदत केली नाही, मग तुम्ही कसं काय त्यांच्यापर्यंत पोहोचू शकलात? इतर समाजातील घटकांनी तुम्हाला मदत केली का?
आमच्या
तुम्हाला शासनाच्या योजना मिळवून घेण्याकरिता काय असतं काय छोटा तुम्हाला लघु उद्योग सुरू करण्यासाठी तुम्हाला लोन वगैरे असेल किंवा काय असं काहीच नाही?
हां. नाही नाही असं काही नाही, काहीच नाही.
मग तुम्ही सुरुवात कशी केली? मग पेन्शनवरतीच तुम्ही या मुलांचं संगोपन केलं?
पेन्शनवरती हळूहळू मुलांचं त्याच्यावरतीच मी सगळं केलं.
बरं, म्हणजे इतर तुम्हाला इन्कम सोर्स काहीच नव्हता तुमचा.
नाही, नाहीच, कुणीकडलंच नाही आहे.
विमलताई, अ, मला फक्त एक जाणून घ्यायचं आहे की तानाजी साहेबांच्या साहेबांना वीरगती कशी प्राप्त झाली? म्हणजे काय काय घडलं? गोळी लागून किंवा आपण म्हणतात ना की बाबा ते स- लढायला गेले होते आणि तेव्हा वीरगती प्राप्त झाली, शहीद झाले असं?
नाही, ते गाडीतून जात असताना झालेले.
बर, कुठून कुठे?
राजौरीमधून पूंचला जात असताना.
बर, आणि मग काय झालं त्यावेळेला?
त्यावेळेला ते दर गाडीमधून जंप जी केली ते दरीत गाडी गेली आणि ते लाकडावरती ब हे झाले.
म्हणजे गाडी गाडीला म्हणजे काय ब्रेक फेल वगैरे झालं?
ब्रेक फेल झाला.
अच्छा, ब्रेक फेल झाल्यामुळे गाडी दरीत गेली आणि यांनी जंप केला आणि ते लाकडावरती ते आदळल्या गेले.
हां हां आणि जंप केला, आदळ गेले आणि ते पोटातून बाहेर आले.
मग त्या त्यानंतर उपचार सुरू,
उपचार ऑपरेशन तीन झाले की
त्यानंतर पण तीन ऑपरेशन झाले.
ऑपरेशन झाले. हो, आम्ही होतो तिकडं गेलो होतो उधमपूरला.
हं,
म्हणजे राजौरीमध्ये एकदा केलं, नंतर उधमपूरमध्ये दोनदा केलं, तरी काही सक्सेस झालेलं नाही.
हं. बर बर. आणि मग अ, या सर्व गोष्टींमध्ये म्हणजे आता तुमचा हा जो काही स म्हणजे त्यानंतरचा जो तुमचा प्रवास होता, आपले पतिदेव नाही आहेत म्हटल्यानंतर मग सासरकडच्यांनी तुम्हाला कितपत मदत केली?
हो.
तुम्ही पहिलाच सुरुवातीला सांगितलं की त्यांची फारशी मदत आपल्याला लाभली नाही, तुम्हाला मिळाली नाही, पण त्यानंतर मात्र पेन्शनसाठी आणि इतर गोष्टींसाठी काय मदत त्यांनी केली?
डॉक्युमेंट आलेले ते ठेवत होते, जे जेणेकरून मला भेटत नव्हते.
बरं. ताई, मला आणखी एक प्रश्न असा आहे की अ, आधी जेव्हा ज्या अ, वीर जवानांना अ, वीरगती प्राप्त व्हायची तेव्हा असं होतं की आज आम्ही बघू शकतो की त्यांचं पार्थिव शरीर आपल्या घरी येऊ शकतं, आपण दर्शन घेऊ शकतो शेवटचं त्यांचं.
हो.
तसं तुम्हाला दर्शन मिळालं त्यांचं?
गेट आणले होते. हो हो, आम्ही तिथं सोबतच होतो ते जेव्हा झालं तेव्हा.
सोबत होते, ओके. म्हणजे मग घरी आणलंच नाही?
आणलं. सांगतो की तिथं आम्ही आठ दिवस राहिलो झाल्यानंतर असं ते डॉक्युमेंट ते लोक काय म्हणत होते तिथंच करायचं.
ओके, हां. बर बर
मग आमच्या गावावरचे लोक सगळे आले तिकडं.
बर
तिथून पुन्हा आमचे सासरे म्हणले नाही घरीच न्यायचं.
बर
पुन्हा तिथं डॉक्युमेंट करून आम्ही आठव्या दिवशी परतलो गावी.
बर हं,
म्हणजे हे नवव्या दिवशी इथं विमानने प्रेत वगैरे आले गावी.
बर. अंत्यसंस्कार इथे नवव्या दिवशी झाले.
नवव्या दिवशी झाला.
नवव्या दिवशी झाले.
हो.
विमलताई, मला आणखी एक अ, प्रश्न एक असा विचारायचा आहे की अ, वीरगती प्राप्त झालेल्या आपल्या सैनिकांचं ग- म्हणजे ग्राम भागामध्ये, गावामध्ये वगैरे ना, आत्ता आत्ता बऱ्याच ठिकाणी आता याची दखल घेतली जाते.
हो. हो. घेतली जाते.
एखादं छोटं स्मारक बांधलं जातं, एखादी कमान बांधली जाते, एखाद्या कॉलनीला नाव दिलं जातं, एखाद्या भागाला नाव दिलं जातं.
हो. मी शेतामध्ये बनवलेलं आहे.
तुम्ही स्वतः शेतामध्ये बनवलं?
शेतामध्ये बनवलेलं आहे मी, मोठं भरपूर बनवलेलं आहे.
बरं.
तेव्हा मी सत्तर हजार रुपये घालून मी बनवलेलं आहे शेतामध्ये.
म्हणजे याची दखल गावकऱ्यांनी घेतली नाही, ही तुमची संकल्पना होती की बाबा माझ्या पतिदेवांच्या नावावरती वीरगती प्राप्त झाली म्हणल्यानंतर गावामध्ये एखादं स्मारक किंवा कमान.
हां. कमान.
मग तुम्ही शेतात तुम्ही ती कमानी केली?
कमान नाही, आम्ही समाधी वगैरे बनवून वरून.
अं, अच्छा, स्मारक बनवलंय तुम्ही स्वतः आपल्या जागेमध्ये.
हां, स्वतः. हो.
गावकऱ्यांनी काहीच तुम्हाला सहकार्य केलं नाही याच्यामध्ये?
नाही, अजिबात नाही.
म्हणजे तुम्ही कोणाशी ही चर्चा केली होती, मग ते त्यांनी काय उत्तर दिलं?
गाव नाही नाही, ते ते मी कमानीसाठी विचारलं होतं.
अच्छा, कमानीसाठी. हां.
हां, गावच्या म्हणजे सरपंच वगैरे ते जे असतात ना मेन पुढारी लोक, त्या लोकांना मी विचारलं होतं.
बर. बर.
पण त्याच्यासाठी मान्यता वगैरे घ्यावी लागते म्हणा लागले.
बर.
मग तेव्हा कसे लहान बाळ, मग माझ्या पाठीशी कोण?
म्हणजे तुम्हाला यातली काहीच माहिती नव्हती कसं प्रोसेस आहे, म्हणून ते तुम्ही सोडून दिला तो विषय आणि आपल्याच शेतामध्ये तुम्ही मग स्मारक बांधलेलं.
हां. हां, ते मग माझ्या ह्याने होते तेवढं मी केलं मग ते.
कोणत्या साली केलं स्मारक हे?
अं, चौ चौऱ्याण्णव साली. नाही, चौऱ्याण्णव नाही, दोन हजार चारला केलं.
चौऱ्याण्णव साली. दोन हजार चार साली केलं.
हो, म्हणजे तीनला झालं असं आणि हे चारला बनवलं.
लगेच एका वर्षात तुम्ही स्मारक बनवलं.
एक वर्षात म्हणजे बरोबर वर्ष श्राद्धला ते बनवलंच मी.
अच्छा.
हं.
ताई, माझा एक प्रश्न असा आहे की आता आमच्या सर्व महिलांच्यासाठी तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता? तुमचं शिक्षण किती झालं?
सातवी झालेलं आहे.
म्हणजे सातवी शिक्षण झालं आणि तरी सुद्धा मुलांना तुम्ही अं, मुल एका मुलाला तुम्ही आर्मीमध्ये घातलेलं आहे.
हो.
तुमची इच्छा होती का नव्हती? कारण वडिलांच्या जागी पोस्टिंग त्याची झालेली आहे.
कारण माझी इच्छा नव्हती, कारण त्याच्या पप्पांचं असं झालेलं होतं, त्यामुळं माझी इच्छा नव्हती.
बर. हं.
तरी पण मुल मुलाचं मन होतं की मी आर्मीमध्ये जाणार. ते जर व्हायचं असेल तर इथंही गावी होऊ शकतं.
बर.
त्यामुळं मुलाचं मन अस होतं म्हणताना मी त्याला पाठवलं.
बर. म्हणजे तुम्ही सातवीच्या पुढे तुम्ही शिक्षण काही घेतलं नाही आणि पण दोनही मुलांना तुम्ही मात्र छान शिकवलेलं आहे सगळं स्व
लग्न झालं. हो. एक कॉम्प्युटर सायन्स झालेला आहे, एक इलेक्ट्रॉनिक सायन्स झालेला आहे.
बर.
दोन्ही सांगलीमध्ये शिकले.
छान. तर मग आता आमच्या माता भगिनींना तुम्ही काय संदेश देऊ शकता की ज्या पद्धतीने तुम्ही फक्त सातवी शिक्षण झालेले आणि आपल्या मुलांना इतकं तुम्ही सुशिक्षित बनवलेलं आहे, आज अ, ते स्वतःच्या पायावर उभे आहेत, तर आमच्या इतर गृहिणींना तुम्ही काय संदेश देऊ शकता?
हो. एक मन एक म्हणजे शिक्षण मेन महत्त्वाचं आहे.
महत्वाचं आहे. बरं.
अगदी बरोबर. म्हणजे एक स्त्री शिक्षित झाली तर पूर्ण अखंड तिचं कुटुंब शिक्षित होऊ शकतं. ही एक हा एक चांगला संदेश आपल्याला विमलताईंनी दिलेला आहे.
यशस्वीता बहुउद्देशीय सेवा अभावी संस्था सांगली यांचे पुरस्कार जाहीर केल्याबद्दल आभार मानते.
न्यूज.
LOKSANDESH NEWS channel यांचेही मी आभार मानते.
धन्यवाद अ, विमलताई, आणि अ, तुम्हाला पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल खरंच खूप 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 अ, अभिनंदन. आणि तुमच्या अशा ह्या संघर्षमय प्रवासाची आमच्या सर्व माता भगिनींना एक नक्की काही ना काहीतरी शिकवण मिळणार आहे, त्यातून त्या नक्कीच काहीतरी शिकणार आहेत. त्यामुळे एवढा तुम्ही वेळ दिला त्याबद्दल LOKSANDESH NEWSतर्फे तुमचे खरंच मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Thank you.
Thank you. अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.